सकाळी सहा ला आला आणि मी नऊला गेलो तर मग दिसायचं की आयला नव आहे आपल्याला जास्त बसायला लागते वाटाच ही थोडी कॉम्पिटिशन होत गेली ऍक्च्युली पण कॉम्पिटिशन असायला पाहिजे पण हेल्दी असायला पाहिजे एकमेकांना खूप सपोर्ट पण मग सांगायचं तात्पर्य हेच की माझ्या यशाचं श्रेय माझ्या आयुष्यातले चांगले शिक्षक भेटत गेले आयुष्याचं चांगलं प्रत्येक वर्णावर त्यांनी चांगले मार्गदर्शन केले माझ्या आई वडिलांनी मला कधीच सांगितलं नव्हतं की यू पी ची प्रिपरेशन कर आई तर मला नेहमी म्हणायची की तू स्वतःवर स्वतःहून ओळखून घेतलेलं संकट आहेस बघ जर नाही करायचं तुझं तर ठरव कारण आई माझी काही शाळा शिकलेली नाही पण मला असं नेहमी वाटतं साक्षरता आणि शहाणपण याचं रिलेशन आहे का नाही माहीत नाही पण माझ्या आईच्या बाबतीत अजिबातच नाही असं मला शंभर टक्के आणि ठामपणे वाटतं कारण खूप शहानपणाचे संकट नाही तिथे मला वडिलांचा स्वभाव जरा खूपच रागीत आहे खूप जास्त मार फार काढलाय दादा मी आणि दिवस खूप जास्त मार काढलाय त्यानंतर आयुष्याच्या वर्णावर खूप जास्त त्यांना सॅक्रिफाईस केलाय तो माझा दादा ज्याला पूर्ण बघायचं होतं पण त्याची आर्थिक परिस्थिती खूप खराब होती म्हणून दौचित करून असतात ऍक्च्युली द्रावर असतात शहाच्या इथे कपड्याच्या दुकानात पण काम केले त्यानंतर दिपाळीमध्ये हॉटेलमध्ये दोन म्हणून पण काम केलं तुम्ही ऍक्च्युली मी का घरी पैसे मधून म्हणून मी दादाचं आयुष्य बरे राहील आणि आमचा भावा हा तो कायम चांगला राहील अशी अपेक्षा आहे त्यानंतर माझा मित्र अच्छा सवनकर हा अच्छा सांगाल की तर थोडस ऍक्च्युली कारण काही संबंध नसलेला एखादा व्यक्ती तुम्हाला आर्थिक मदत करतो या काळामध्ये खूप डिफिकल्ट टास्क आहे आजकाल एक रुपये कोण कोणाला देत नाही दिला तर तो कधी देणारच विचारतोय अक्षर मला महिन्याला तीन चार पाच सहा हजार अक्षर पाठवलेले असले तरी वहिनी अक्षर सांगता मला पैसे पाठवायच्या वहिनीच्या कधी फ्लॅट वर गेलं सांगितलं तर येताना डबा करून द्यायच्या कपडे धुतले नसले तरी कपडे धुवून सांगायच्या कपडे धुवायच्या सख्ख्यात दिल्यापेक्षा चांगली वागणूक मला दिली वहिनीचा मी कायम आयुष्यभर उभी राहील अशाच वहिनी सर्वांना भेटव असं म्हणा